तो असा पैन पाडून गेला. मग बघतो मग मग
हं.
बर बर.
तसं काही नसतं भाऊसाहेब भाऊ.
या काय दिवस
विषय काय असतो, मार्केटमध्ये आवक किती चालू आहे आणि म्हणजे माल किती येतोय आणि किती जातोय याच्यावर डिपेंड मार्केटचा रेट असतो. असं व्यापाऱ्यांच्या याच्यावर काही नसतं काही गोष्टी.
बरोबर या काय दिवशी आवडतं.
मी तुम्हाला आजची क्लिअरिटी सांगितली की आता आपलं दुकान राजस्थानमध्ये बी चालू आहे. आता डॉक्टर साहेब तिथं जाऊन आलेले आहेत, भुजमध्ये पण आहे.
विषय. हो.
आता गुजरात स्पीड पकडतंय पण राजस्थान संपत येते.
हो हो हो.
आणि जे राजस्थान मधल्या मालात मजबूती आहे ती गुजरात मधल्या मालात मजबूती नाही.
नाही आहे, नाही.
आणि ती क्वालिटी आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि महाराष्ट्रातले माल आले की ग्राहक कधी बी 2 रुपये जास्तच देऊ शकतो महाराष्ट्रातल्या मालांना.
मला दादा तुमचा एक पॉईंट खूप आवडला. तुम्ही व्यापाऱ्यांना सजेस्ट केलेलं आहे की तुम्ही इतर राज्यांमध्ये काम करण्यापेक्षा आपल्या पुण्यामधून माल उचलायचा प्रयत्न करा आणि जेणेकरून इथल्या मालांना पण चांगला रेट मिळेल आणि टिकून राहील बुवा असं.
हो.
आणि शेवटी महाराष्ट्राच्या मालाची क्वालिटी जी विदेशांमध्ये जाते ती क्वालिटी ना राजस्थानची असते ना गुजरातची असते.
हा. हो हो हो.
हा पॉईंट मला एवढा भावूक झाला की मी माझ्या टोटली ग्रुपांना डायरेक्ट तुमचं हे नोटिफिकेशन टाकलेलं आहे.
डॉक्टर साहेब एक लक्षात घ्या, आता मी 3-4 राज्यातला माल विकतोय, जरूर विकतोय, पण शेवट ज्या क्लायमेटमध्ये माल चांगले आहेत आणि तिथं मातीमोल भावाने जर विकत असतील तर ते आपल्याला पावत नाही.
आणि हो. हो. हो.
म्हणून मी माझ्या राजस्थानमध्ये जो काम करतोय, गुजरातमध्ये काम करतोय, त्यांना सांगितलं तुमची माणसं इकडं पण पुण्याकडं नाशिककडं ठेवा. आता नाशिकला आपण पुढल्या महिन्यात चालू करू, पण आता पुण्यामधून तर माल उचलाय चालू करा, कारण आता जो पुण्यामध्ये माल येतोय तो इतर आडत्यांना येतो, ते लोकलचे काम करतात आणि लोकलचे आडते जे आहेत ते फक्त काय करतायत, लोकलच्या ग्राहकांना देतात.
100%. हो.
मेन म्हणजे डाळिंब व्यापार हा देशाच्या लेवलचा आहे आणि लोकल खाणारा किती सिलेक्टेड, म्हणजे स्टॉलवर वगैरे जे खाणार आहेत ते पुणेकर टॉपचे माल खाणार, एक तर नाही तर मग डॅमेज बदला आपल्याला ज्यूसमध्ये हॉटेलमध्ये जाणार.
100%.
मधला जो माल आहे गोटी मीडियम ह्याचे पैसे करून देतो उत्तर भारत.
हो. बरोबर.
हा, आणि ते व्यापारी जर आता माझ्याकडे असताना मी 3-3 मार्केट चालवत असताना तुम्ही 2 ठिकाणी ना अजून तिसऱ्या ठिकाणी माणूस तुमचं पाठवा, पण इथून रेल्वेने जाऊ द्या कुठून जाऊ द्या, पण आपल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे.
हो.
मी कालपासून पूर्ण लक्ष आता पुण्याच्या साईडला लक्ष केंद्रित केलंय का, तर उद्या आज माल येतोय पुण्यात आणि शेतकऱ्यांचे एवढे फोन यायला लागले, शेठ तुम्ही तिकडे अडकला आणि आमच्या मालांचं मातीमोल भावाने विक्री व्हायला लागली, तुम्ही पहिलं चालू करा. मी काल पूर्ण दिवस सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधला, व्यापाऱ्यांशी साधला आणि आज पुण्यामध्ये त्या व्यापाऱ्यांना माल घ्यायला पण लावला आपण.
नाही, इतर प्रांतातले व्यापारी पण सरळ झाले आहेत. दादा तुमच्या तुम्ही जो व्यवसाय चालू केला ना आता, इतर प्रांतातले व्यापारी पण सरळ होऊन गेलेले आहेत अक्षरशः.
हा,
कारण तुम्ही ते ग्राउंड लेवलला जे भाव देत होते का, प्रत्येक शेतकरी एकच सांगतोय, K. D. चौधरीला एवढा भाव असताना तुम्ही एवढ्या खाली लेवलला का मग आम्हाला मान्य द्यायचं आहे.
<laughs>
प्रत्येक ठिकाणी हीच कमेंट झालेली अक्षरशः. प्रत्येक मी स्वतः आसिफ सारख्या व्यक्तीला, आसिफ म्हणजे हैदराबादचा मोठा जबरदस्त माल उचलतो तो, त्याला सुद्धा सकाळी कमेंट केलेली आहे मी.
बर. बर.
काय म्हणजे तुमच्या नावाचा एवढा प्रसार झालेला आहे अक्षरशः की K. D. चौधरीला एवढा माल टाईट जातोय बा, तुम्ही आमचा माल का असं जागेवर घेताय?
बरोबर आहे.
तुमचं सरळ बोलणं असं डायरेक्ट, काही कोणाचं दाबावून नाही, काही काही कोणाचं घेणं नाही देणं नाही, स्पष्ट भाषा तुमची. ग्राउंड लेवलला पण माल देताना तुम्ही पहिले प्रामाणिक रेटचा तपास करा, कुठे काय चालू आहे बुवा असं. मी म्हणत नाही की बा तुम्ही माझ्याकडेच आणा, असं तुमचं एकदम एकदम ओपन, म्हणजे सगळ्या गोष्टी ओपन असतात डायरेक्ट क्लिअरली.
हो हो हो. हो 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 हो.
मी तुमचा डेली फॉलोअप घेतो आणि माझ्या प्रत्येक ग्रुपांना तुमचं ना डायरेक्ट म्हणजे नोटिफिकेशन जशी आली की तसं डायरेक्ट सर्व टाकतो डायरेक्ट माल.
बरोबर आहे.
व्हिडिओ आला की टाकला. कारण बरेच शेतकरी मी तिकडे तुम्हाला बरेच म्हणजे इंदापूरला पण बरेच शेतकरी जॉईन केलेले होते. कारण टेंभुर्णीला माझ्या जवळजवळ म्हणजे 70 प्लॉट होते टेंभुर्णीला.
बर.
तिकडे आपलं सांगोल्या साईडला पण भरपूर प्लॉट, म्हणजे जवळ 300 प्लॉटांना गाईडलाईन केलेली, 3 वर्ष काम केलं होतं तिकडे मी.
बर बर.
आता इथे बागलांमध्ये पण मग जरा चांगली पकड आहे माझी, म्हणजे जवळ 300 325 प्लॉट आहेत माझी इथं.
आता योगायोगाने डॉक्टर साहेब, तुम्ही मला पश्चिम महाराष्ट्रातही जॉईंट आहात, उत्तर महाराष्ट्रातही जॉईंट आहात आणि विशेष करून तुम्ही मला राजस्थानच्या एरियात पण जॉईंट आहात, तिथे जे मार्केट चालतंय.
आता ह्या शेतकऱ्यांचं हो 100% मला त्या दिवशी मी जीवानाला आलो होतो, मला तुमची माझी भेटच झाली नाही बरं का.
हा.
खास म्हणजे मग तिथे तुम्हाला भेट देण्यासाठी पण आलेलो होतो मी.
बर बर.
हा, तर मग नेमकं तुमची माझी त्यावेळेस भेटच झाली नाही, कारण माझ्यासोबत जवळजवळ म्हणजे एक 10-12 लोकांची टीम होती माझ्यासोबत, की तुमच्याशी पण चर्चा करावं की आणि चर्चेमध्ये आणि होते चांगले चांगले कन्सल्ट पण होते माझ्यासोबत.
अरे बापरे. बर.
आपण एक विचार केला की आपण तुमच्यासारख्यांना जॉईन झाल्यानंतर 100% आपल्या शेतकऱ्यांना खूप चांगला बेनिफिट होतो असं.
हो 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 हो.
आणि खरंच दादासाहेब तुम्ही खरंच इथे फोकस करा, पुण्यामध्ये, इंदापूरमध्ये आणि नाशिकमध्ये तर खास करून जास्त फोकस करा.
नाही, नाशिकमध्ये तर 2 वर्ष आपण ती काम केले, आता तिसरं वर्ष आहे आपलं.
काय तुम्ही तोडले बाकींचे, आता मी तुम्हाला नाव नाही घेत, पण तुम्ही तोडले रेकॉर्ड तिथं.
<laughs>
म्हणजे जे जरापैकी उंच लेवलला जायला लागले त्यांनी चौथा मजला उभा करायला सुरुवात केली ना, त्यांचा तुम्ही मजला तोडलाय पण.
हा. नाही का, माझा हेतू असा आहे की स्पर्धा झाली पाहिजे आणि ती शेतकरी हिताची असली पाहिजे, स्वार्थाची नसली पाहिजे.
100%, 100%,
बरोबर.
हा, स्वार्थाची नसली पाहिजे.
100% विषय.
कारण शेवट मग हा मी काहीतरी चोऱ्या करून खिसा भरणार, त्यापेक्षा तुमचा फायदा करून मला 2 पैसे मिळाले पाहिजे, ते माझ्या हक्काचे मिळाले पाहिजे.
दादाश्री, आता हे जे शेतकरी बोलतात का तुमच्यासोबत, यांचे म्हणजे मी फोन देत तुम्ही विचारून घ्या त्यांना, 2 लाखाच्या 3 लाखाच्या उत्पन्न होतं त्यांना मागच्या 2 वर्षांमध्ये 12-12 लाखाचं उत्पन्न, यावर्षी मला 15 लाखाची अपेक्षा वाटते.
हा. अरे वा, छान.
माल खूप चांगला आहे, इतकी साईज वगैरे इतका सुपर माल आहे ना.
टोटली. आणि यांच्या प्लॉटचा प्रॉब्लेम असा होता की जवळजवळ 9 कन्सल्ट यांनी चेंज केले, सेटिंग होत नव्हती दादा यांच्या प्लॉटमध्ये.
बर बर.
आणि यावर्षी ओव्हरलोड प्लॉट झालेला आहे, ओव्हरलोड म्हणजे एका झाडावरती 40-40 50-50 kg माल निघणार आहे आता.
अहो, भाग्यवान आहेत ते. मी सांगतोय आता आपल्याकडे महाराष्ट्रात आता पहिले काही शेतकऱ्यांशी मला संवाद साधताना असं माहिती मिळाली आहे की काही ठिकाणी माशी कमी असल्यामुळे सेटिंग झालेलं नाही काय काय एरियामध्ये.
हो, तुम्ही जो अंदाज दिला ना आता व्हिडिओला पण आता जस्ट तुम्ही बरोबर अंदाज दिला आहे की खरोखर डिसेंबर जानेवारीच्या प्लॉटांना प्रॉब्लेम आलेले आहेत.
हा
आणि नंतर ज्यांनी आता पाणी दिलं आहे का मार्च महिन्यामध्ये जास्तीत जास्त ऊन सूर्यप्रकाश असल्यामुळे का त्यांच्या पण कळी निघण्याला खूप मोठा प्रॉब्लेम येतोय.
हा. हो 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 हो.
कारण कळी निघण्यासाठी का तुम्हाला म्हणजे साधारणतः एक 29-30 डिग्री सेल्सिअस तापमान लागतं, पण 35-40 वर भेटायला लागलं का त्याच्यामुळे ना पानांमध्ये का बर्निंगचे खूप मोठे प्रॉब्लेम लागून गेले आणि गर्भधारणा व्हायला अडचणी यायला लागून गेल्या होत्या.
मग आता हेच,
त्याच्यामुळे फार परिस्थिती बिकट आहे तिकडे सुद्धा.
मग आता अशा परिस्थितीमध्ये शेतकरी कळी काढतोय, त्याला फळं आणतोय, मार्केटपर्यंत आणताना त्याला भीती घालायला लोक येतात की अरे लय मार्केट पडणार आहे. मी सांगतो की कुठून काय ब्रह्मदेव आला तरी कुणी जादूची कांडी नाही की माल वाढवणार आहे. आज तुम्ही पाहता की इथं आपल्याला माल जादा दिसतोय, पण त्याच्यापेक्षा कितीतरी राजस्थान गुजरातमध्ये माल असताना सुद्धा आपण बाजार स्थिर ठेवले, पडून दिले नाहीत.
आणि दादाश्री विशेष म्हणजे माझे रेसिड्यू फ्री माल असतात बरं का.
हा हा हा.
रेसिड्यू फ्री माल असतात. मी व्यापाऱ्यांना सांगतो 5,000 रुपये माझा शेतकरी खर्च करेल, तुम्हाला रेसिड्यू फ्रीचा रिपोर्ट देईल, त्यानंतर तुम्ही मालाचे सौदे करा.
हम्म.
ते म्हणजे कामाशी बरं का त्यासनं एकच नंबर, अशा कोणताच प्लॉट नाही की डायरेक्ट असे कमी लोड नाही का कमी आणि म्हणजे मालच एक पॉट सुद्धा नाही फळवर, एकदम स्लिम माल आहे.
मी मी आता फोन झाला तुमचा, डायरेक्ट आता कॉन्फरन्सवर बोलतोय, तुमचा नंबर घेतो डॉक्टर साहेब. पण या ह्याच्यामध्ये तुम्ही असा जर रेसिड्यू फ्री असेल माल, तर मागच्या वर्षीच आपण प्रयोग केलेला आहे विषमुक्त डाळिंब, म्हणजे कीटकनाशक मुक्त डाळिंब, असं आपण बोर्ड लावून तो सर्टिफिकेटवर माल पुण्यामध्ये विकला.
चालतं दादाश्री. हो हो. येस.
मला अभिमान वाटतो की इंदापूरमधल्या एका शेतकऱ्याचा 110 रुपयांनी युरोपसाठी माल मागत होते, तो माल त्यांना कमी वाटला, स्थानिक बाजारपेठेमध्ये जास्त रेट आहे त्यांना जाणवलं, त्यांनी राऊंड मारला आणि ज्या वेळेस ते इथं आले तर 160 रुपयाने त्यांना ॲव्हरेज पडलं त्या काळात.
हो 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 हो
म्हणजे 110 आणि युरोपला देतोय. फक्त मला शाबासकी काय मिळते की मी एक्सपोर्ट केला, पण एक्सपोर्ट करून माझ्या हातात काय मिळालं त्याला दिसलं नाही.
हो.
पण ज्यावेळेस त्यांना मार्केटमध्ये युट्यूबला पाहिलं रेट जास्त वाटतायत, त्यांनी समक्ष माझी भेट घेतली, त्यावेळेस तो 160 रुपयाने गेला.
बरोबर. हो.
म्हणजे 50 रुपये जर त्यांना जास्त मिळाले तर एका कॅरेट पाठीमागे 1000 रुपये जास्त मिळाले आणि एका पिकअप पाठीमागे 1 लाख रुपये त्यांना वाढून मिळाले. काय करायचे?
दादा माझे बरेच ग्रुप आहेत. एक प्रत्येक ग्रुपाला साधारणतः एक 100-150 शेतकरी माझे जॉईन आहेत आणि जेवढे पण माझे कन्सल्टेड प्रॉडक्ट आहेत तेवढे शेतकरी त्याच्यामध्ये जॉईन आहेत. एक माझे सगळ्या शेतकऱ्यांच्या मार्फत एक विनंती असेल तुम्हाला, जर कदाचित ग्राउंड लेवलला जर आपले कोणी माणसं पाठवत असाल तर खूप अतिउत्तम होईल, माझं असं मत बोलतोय.
बर. हा.
बा तेच मग यामा होत होता आम्ही बी.
मी हा.
आम्ही म्हणजे माझी झाली पण मीटिंग पण झाली दादा. आता एक जवळजवळ 100 लोकांमध्ये मीटिंग केली मी. आता एक मालेगाव तालुक्यामध्ये एक कुकाणा म्हणून गाव आहे, तिथं माझी मीटिंग झाली.
बर
कारण माझा आता 28 तारखेला मार्च महिन्यामध्ये एक 28ला बड्डे पण होता माझा.
बर
तर सगळ्या शेतकऱ्यांनी माझा बड्डे सेलिब्रेट केला. मी त्यांना सांगितलं आपण आपल्या शेताच्या बांधावरच करू आणि पुढे बिघडणाऱ्या वातावरणावर आपण चर्चा करू.
बर.
मला हॉटेलला नको आहे ना कुठला केक नको आहे. मग आम्ही तिथे चर्चासत्र ठेवलं.
बिल
त्या चर्चासत्रामध्ये एक विषय घेतला मी की आपण 100% प्रयत्न करू एक परफेक्ट एक व्यापारी पकडायचा आणि त्याला ग्राउंड लेवलला आपण फिरवायचा असं.
हा.
आणि
पहिल्यांदा मी डॉक्टर साहेब बिलेटेड हॅपी बर्थडे आपल्याला.
हो,
आणि मी मागच्या वर्षी एक उपक्रम केला होता नाशिकमध्ये की आपण केक कापण्यापेक्षा आपण आपले डाळिंब कापूनच आपला वाढदिवस साजरा करावा.
100%.
म्हणजे ज्यात कुठलीही फळं असतील शेतकऱ्याची, त्याला एक तर शेतीमालाला चांगला बाजार मिळेल आणि आपण एक समाधान की दुसरीकडनं काहीतरी आणायचं आणि ते शरीराला घातक ठरायचे असले केक खाण्यापेक्षा आपण फळं खाऊया.
हो. हो, 100%, 100%.
तर या निमित्तानं मी सांगेल की तुम्ही पण उद्याच्या भविष्यकाळात तुमचा वाढदिवस फळं कापून करा. आज ते
दादाश्री यावेळेला मी केलं आहे, आपलं कलिंगड कापून केलेलं आहे दादा.
हा, मग मी तेच उपक्रम केला. इथून पुढे आपल्याला फळं कापून वाढदिवस साजरा करायचा.
100%, कारण अंग्रेजी ही इकडे चालवायचं नाही आपल्याला काही गोष्ट.
हा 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 हा. आणि विशेष म्हणजे आता तुम्ही जे रेसिड्यू फ्री माल सांगितलेला आहे, ती मी तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही जे सर्टिफिकेट आणाल किंवा त्याच्यामध्ये आपला एखादा प्रतिनिधी मी त्या त्या भागात तयार करण्याचा प्रयत्न करेल. तो माल मार्केटला आल्याच्या नंतर त्याला वेगळी बाजारपेठ ही सगळ्या ठिकाणी तयार करायचा प्रयत्न करणार.
हो.
हे माझं स्वप्न आहे. म्हणजे नाशिक असेल, पुणे असेल, इंदापूर असेल. पण तुम्ही जे युरोप युरोप म्हणताय आणि आपला लॉस होतोय आपला, तर तो लॉस होऊन न देता आपण इथंच स्थानिक बाजारपेठेमध्ये देशात सुद्धा 20% आज लोक कॅन्सरनी ग्रस्त झालेले, ते 20% लोकांकडं पैसे एवढे आहेत की तुम्ही रेट सांगाल त्याला फक्त त्यांना विषमुक्त माल पाहिजे. ज्याला त्याला पुढं स्पर्धेत कसं जाता येईल. आता तुम्ही चांगली सेवा देताय म्हणून तुमच्याकडे शेतकरी जॉईंट होतात, पण तुम्ही सेवा चांगली नाही दिली तर तुमच्याकडे शेतकरी जॉईंट होणार नाहीयेत.
100%.
आणि तसंच मी जर सेवा नाही दिली तर माझ्याकडे शेतकरी जॉईंट होणार नाहीत.
बरोबर बरोबर. आणि दादाश्री मी काय माहिती आहे का, एक नावाजलेलं कन्सल्टिंग नाही आहे, मी स्वतः एक शेतकरी आहे.
हा.
माझ्याकडे पण जवळजवळ 2000 झाडं आहेत माझ्याकडे पण, आणि मी प्रत्येक वर्षाला 40, 45, 50 टन माल काढतोय दरवर्षी.
हा हा हा.
शेतकरी येतात, भेटी देतात बागांना माझ्या, आणि मी त्यांना सगळं सांगतो की सरळ आपण साधे सिंपल फवारणी घेतली, साधा फक्त वेळेत जर काम कराल तर 100% आपण निर्यातक्षम डाळिंबकडे वळणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अतिरिक्त खर्च करण्यामध्ये मजा नाही आहे. आपण स्लरींचा वापर जास्तीत जास्त करावा, कर्जानं स्लरी असेल, हे असेल, आपण 52-34 हे वगैरे विद्राव्य खतं टाकून काहीच फायदा होणार नाही आपला.
बरोबर.
जेवढं आपण ऑर्गॅनिक स्लरींमध्ये भर देणार तेवढं 100% आपण निर्यातक्षम डाळिंब चांगल्याच पद्धतीने काढणार आणि ते पण रेसिड्यू फ्रीमध्ये माल काढणार आपण.
नक्की तो प्रयत्न करा. मी बाजारपेठ उभा करण्याचा 100% प्रयत्न माझा असेल की भविष्य काळात रेसिड्यू फ्री म्हणून ब्रँडनीच आपला देशात सुद्धा माल विकला पाहिजे.
100% दादाश्री व्हायला
हो, ते स्वप्न माझं आहे, मी ते पूर्ण करेन.
एवढं करा.
चालतं दादाश्री, काही अडचण नाही.
आणि तुम्ही आता ग्रुपमध्ये माझी युट्यूब चॅनलची लिंक सोडताय, पण एकंदरीत शेतकऱ्यांना अनुभव काय येतात ज्यावेळेस युट्यूब चॅनलची लिंक सोडल्यानंतर त्यांना अनुभव त्या पद्धतीने प्राप्त होतात का की बाबा आपण जे अंदाज दिलेले आहेत मार्केटिंगचे?
हो हो, ते आहे आहे सत्य ठरलेलं आहे दादाश्री. तुम्ही आता खरोखर आता ईदच्या पिरियडमध्ये पण तुम्ही बोलले होते की माल आपण स्टेप बाय स्टेप काढत चला, एकदम माल काढू नका, तयार होणारा माल बाहेर आउट करा, बाकी हिरवा माल असेल तर सांभाळून ठेवा. स्टेप बाय स्टेप तुम्हाला लेवलचे रेंज चांगले मिळतील बॉस. आणि खरोखर तसं होत गेलेलं आहे, झालं नाही असं नाहीच आहे डायरेक्ट काय.
म्हणजे हे 3 राज्यासाठी माझं जे शब्द आहेत युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचले आणि शेतकरी बिंदास थांबला आणि आता आता इथून पुढं तो काढू शकला तरी काय अडचण नाही, कारण मधला पिरियड हा मंदीचा आपणच मंदी करणार होतो, म्हणून आपल्याला थोडंसं लोकांना थांबवणं गरजेचं होतं.
हो, हो हो हो.
हम्म.
तुमचा अंदाज एकदम बराबर आहे हो. पंजाब मागे तुमचा अंदाज एकदम परफेक्ट.
<laughs> ठीक आहे.
आता ॲक्च्युली दादाश्री, मी आता 3 दिवसापूर्वी बोललो होतो. आता यांच्याकडे गारपीट झाली, यांच्या गावापासून 3 किलोमीटर अंतर गारपीट झाली होती.
हा.
मी दुपारी ग्रुपला मेसेज टाकला होता की संध्याकाळी 5:30 नंतर आपल्याकडे वादळी वारा आणि पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. मला सगळ्या शेतकऱ्यांचे फोन आले, परफेक्ट अंदाज दिला आहे असं.
हे आता तुम्हाला जर ते ज्ञात आहे तर आपण आपल्या माणसांच्या पर्यंत ते पोहोचवणं गरजेचं आहे.
100%, 100% काही विषय नाही.
ठीक आहे, सगळे सगळे लोक फॉलोअप नाही करा, पण काय करतील त्यांना तर त्याचा फायदा होणार आहे.
हो हो.
हम्म. नाही, नक्कीच नक्कीच तुम्ही अगदी एवढा वेळ दिला आणि खूप म्हणजे समाधानानं बोललात, मला बरं वाटलं.
काही अडचण
तर आपण नक्कीच लवकरात लवकर.
नाही नाही, आहे आहे दादा, तुमचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण वेळ दिला, कारण तुम्हाला वेळ फार कमी असतो मला माहिती आहे.
<chuckles>
कारण मी जिवाणाला पण परिस्थिती बघितली, इंदापूरला पण परिस्थिती बघितली, पुण्या यार्डमध्ये पण परिस्थिती बघितली आहे तुमची. तुम्हाला बिझी शेड्यूल असतं सगळं डायरेक्ट, तो काही विषय नाही.
हम्म.
मी तुम्हाला माझा पर्सनल नंबरवरनं फोन करतो दादा तुम्हाला.
आणि गुजरात मला फोन करा लगेच.
चालतं दादा, काही अडचण नाही.
हो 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 हो. चालेल, ओके, धन्यवाद.
हो.